गोव्यात चोऱ्या करताना कोणालाच police यंत्रणेचं भय उरलेलं नाहीये. दहा मे रोजी चोरट्यांनी साखळी मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचं कार्यालय फोडून चोरी केली होती. आता बार्देशमधील एका बड्या राजकारण्याच्या कर्मचाऱ्याच्या घरातून नेपाळी मोलकरणीनं तब्बल सोळा लाख रुपयांचे दागिने लंपास केल्याचं उघडकीस आलंय. गुन्हा शाखेने या चोरीची गंभीर दखल घेऊन तत्काळ तपास सुरू केला आणि नेपाळमध्ये तिच्या गावात जाऊन मोलकरणीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे बार्देश तालुक्यातील बड्या राजकारण्याच्या कर्मचाऱ्याचं घर जुने गोवे परिसरात आहे. याच घरात नेपाळची तरुणी मोलकरीण म्हणून काम करत होती. तीन मे रोजी उत्तर रात्री अडीच वाजता त्या घरातील सोळा लाखांच्या दागिन्यांवर डल्ला मारून तिनं पळ काढला होता. या प्रकरणी चार मे रोजी रात्री कर्मचाऱ्याच्या पत्नीनं थेट गुन्हा शाखेत तक्रार दाखल केली होती. गुन्हा शाखेनं तपास केला असता ती मोलकरीण दोन तीन बॅगा कारमध्ये ठेवत असल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलं. पथकानं लगेच तपासाला गती दिली. सर्वत्र शोध घेतल्यानंतर ती मोलकरीण मूळ गावी म्हणजे नेपाळला पळाल्याचं समजलं. पथकानं लगेच नेपाळमध्ये तिच्या गावी जाऊन तिला ताब्यात घेतले. तसंच तिनं चोरलेल्या चार सोन्याच्या बांगड्या, दोन सोनसाखळ्या, मोत्यांचे डिझाईन असलेल्या दोन बांगड्या, दोन पेंडल असा सोळा लाखांचा माल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान चोरीची घटना जुने गोवे परिसरात घडली असली तरी तक्रार स्थानिक police स्थानकात नोंदवण्यात आलेली नाहीये. ही तक्रार थेट गुन्हा शाखेत नोंदवण्यात आली आहे. गुन्हा शाखा आता पुढील तपास करत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.